नमस्कार मित्रांनो, थांबा थांबा, आवर लगेच स्क्रॉलिंग करणं का एकदा तुम्ही बघा एकदा कसं काय नदीवरची हवा असती. तुम्हाला पिकं पिकं सगळी ताईट दिसते ती का नाही आलेली, पुन्हा भाऊ मागितल्याला. पण ही असं नदीला पाणी आलं, पाणी कमी झालं की मोटरा अशा खांद्यावर अं, पाक शिरा खांद्याच्या शिरा पाक फुटोस तोर खालीवर मोटरा न्यावं लागते त्या खांद्यावर. दहाच्या बाराच्या साडेबाराच्या मोटरा अशा दोघा तिघांना चौघांना एक एक परती गुडघे त्या चिखलातनं बी मोटरा काढावं लागते त्या, न्यावं लागते त्या. तुम्ही बघा एकदा थांबा, परत तुम्ही म्हणसाल की नाही नाही तुम तुमचं राव खरंच आहे, तुम्हाला खरंच मोहरं आणलं पाहिजे. हे खरं जे आहे का नाही ते दिसायला हवं आहे. खरं दिसल्याशिवाय माणसांना पटत नाही, ते त्याला लाईक करत नाही ती माणसं, ते शेअर करत नाही ती, सबस्क्राईब करत नाही ती. आता बघा आम्ही आता मोटर घेऊन धरून निम्यान ह्याच्यात आलो या. आता तरी आता मेन मुद्दा अजून खाली राहिला आहे, तर ही फक्त मोटरच न्यायचं आहे, फक्त केबल पुन्हा खालच्या पायपा वरच्या पायपा. तर रानाला शेतीला पाणी जरी पाणी जरी नुसतं दिसत असलं तरी अशा प्रकारचं कष्ट बी असतं खाली. <clears throat> गुडघे इतक्या चिखलातनं दोघा तिघांना दहाच्या आणि बाराच्या आणि साडेबाराच्या मोठा अशा खालीवर न्यावं लागते त्या. आणि सोपं नाही बसता बोजा, एवढं बेकार झार तुम्हाला सांगायचं काय, तुम्हाला सांगायचं. ज्यावेळेस मोटर खांद्यावर घेईल किंवा वर धरल त्यावेळेस समजतं की बाबा नेमकं खरं किती नेट लागतं आणि काय वेदना होत्या त्या. ही ग्रामीण भागातल्या आणि जे काय माणसं काय ॲक्च्युली नेते ती वडते ती त्यांनाच फक्त हा कष्ट माहीत. बाकीच्या माणसं म्हणते ते ना, बरेच जण म्हणतात की असं तसं काय तुम्हाला आहे, तुम्हाला एवढं मोठं पाणी आहे की काय तुम्हाला आहे तवा. पण तसं जसं दिसतं तसं नसतं, बाकीच्या गोष्टी पण भरपूर काय असते त्या. आणि त्या स्वतःहून अनुभवल्याशिवाय तिथपर्यंत उतरल्याशिवाय ते माणसाला समजत नाही, कळत नाही. आणि त्याच्या ते ज्याच्या त्याच्या भावना ज्या आहेत त्या शेतकऱ्याच्या त्या खरं खरं आत्मीयतेनं मनापर्यंत लागत नाही त्या. त्याच्यासाठी एकदा नदीला येऊन बघा आणि मग ठरवा की बाबा कसं काय शेतकऱ्याला कसं काय हलावा आहे, कसं काय बाबा कष्ट किती लागते. एक एक टायमिंगला आठ आठ दिवस जे खांद्यावर मोटर जे येळून दांडक्यानं घेऊन मोटर जे खांद्यावरनं घेऊन जे जातो का नाही, ते आठ आठ दिवस शिरा तशा सुजलेल्या असते त्या, फुगलेल्या असते त्या. एक एक टायमिंगला आ दवाखान्यात ॲडमिटसुद्धा व्हावं लागतं, का तर शिरा चॉकअप व्हायच्या त्या आणि टकोऱ्याच्या शिरा सगळ्या उभा राहते त्या, का तर त्याच्यावरती पूर्णपणे भार पडल्यामुळं. आणि पर्याय नाही मग न्यायची कसं तर चिखलातनं एक एका माणसाला चालाय बी येत नाही सरळ, आणि आगामागं चालायचं म्हणलं बी प्रॉब्लेम. आता बघा मोटर धरली या, आता एवढं हेतनं मोरं तर चिखल आहे का नाही की बस बोलायचंच काम नाही. पण मोटर न्यावंच लागते ना, धानाला पाणी दिल्याशिवाय भाग नाही, धान वर सुकायला लागलं की दम निघत नाही, काय करायचं, पर्यायच नाही.